मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या या चरित्र मालिकेमध्ये सध्या आपण कथामाला हे प्रकरण पाहतो आहोत. यापूर्वीच्या अनेक भागांमधून आपण श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांचं चरित्र तपशीलवार आधी अगोदर अभ्यासून झालंय. त्यानंतर आपण श्रीब्रह्मचैतन्यमहाराजांनी आपल्याला दिलेली शिकवण अभ्यासतो आहोत. श्रीब्रह्मचैतन्य महाराज त्यांच्या प्रवचनामधून, त्यांच्या उपदेशामधून एखादा सिद्धांत पटवून देण्याकरता काही बोधकथा सांगत असत. त्यातल्या काही रूपक कथा आपण सध्या पाहतो आहोत. या रूपक कथा आपल्या दैनंदिन जीवनातल्या प्रसंगावर आधारित अशाच आहेत. मात्र या छोट्या छोट्या कथांमधून निघणारं तात्पर्य, मिळणारा उपदेश अत्यंत बहुमोल आहे.
आज आपण ज्या रूपक कथा या प्रकरणाच्या अंतर्गत पाहणार आहोत त्यातली पहिली रूपक कथा जी आहे तिचं शीर्षक आहे मूल रडते का. एक बाई होती, तिला एक सुरेख मूल झालं. तिला वाटे आपलं मूल छान दिसावं, लोकांनी त्याला सुंदर म्हणावं, म्हणून ती मुलाला भारी भारी कपडे घाली, सोन्या मोत्यांचे दागिने घाली आणि चांदीच्या पाळण्यामध्ये निजवून ठेवी. हे सर्व करण्यामध्ये त्याला दूध पाजण्याचं मात्र विसरून जाई, म्हणून ते मूल सारखं रडायचं आणि पुढे पुढे तर ते अगदी रोड आणि निस्तेज बनू लागलं. एकदा त्या स्त्रीची मोठी बहीण तिच्याकडे आली. तिनं हा प्रकार पाहिल्यावर ती म्हणाली, अगं तू हे काय मांडलंयस? बाळाला आधी पोटभर पाज आणि मग कपडे दागिने वगैरे घाल. त्यांची त्याला जरुरी नाही, त्याला त्यापासून त्रास होतो, त्याला फक्त दुधाची अपेक्षा आहे, ते तू पोटभर दे. ही कथा श्रीब्रह्मचैतन्य महाराज आपल्या निरूपणाच्या प्रसंगी सांगायचे आणि त्यानंतर तिचं तात्पर्य ते असं सांगायचे की आपण आपल्या गुरुचा किंवा आपल्या इष्टदेवतेचा, भगवंताचा मोठा उत्सव करतो, पण भगवंताला आपल्या हृदयातील प्रेमाची अपेक्षा असते. ते प्रेम शुद्ध व निस्वार्थी प्रेम न देता त्याचा अगदी भपकेबाज मोठा उत्सव केला तर भगवंत कसा प्रसन्न होईल? संत आपल्याला हेच सांगतात की गुरुला किंवा भगवंताला फक्त प्रेम द्या, ते दिल्यावर उत्सव न केला तरी चालेल. श्रोते हो, सध्या चातुर्मास चालू आहे. आपले सण, आपले उत्सव, आपले महोत्सव आगामी काळात येणार आहेत. ते उत्सव करत असताना आपण ही रूपक कथा आणि या रूपक कथेचं तात्पर्य लक्षात ठेवलं पाहिजे. भगवंताला आपल्या हृदयातलं प्रेम हवं असतं, शुद्ध निस्वार्थी प्रेमाची त्याला अपेक्षा असते. आपण आपल्या उत्सवाचा भपका खूप मोठा करतो, बेगडी रंग उत्सवाला भरपूर चढवतो आणि आपलं अंतःकरण त्या बेगडी रंगाच्या नादामध्ये आपण कधी भगवंताच्या पायाजवळ नेतच नाही आणि त्यामुळे भगवंताच्या कृपेचा लाभ आपल्याला मात्र काही होत नाही. संत सद्गुरू आपल्याला असं सांगतात की गुरुला किंवा भगवंताला फक्त प्रेम द्या, त्याला प्रेम पुरेसं आहे. मग प्रेम दिल्यानंतर उत्सव न केला तरी चालेल. याचा अर्थ उत्सव करूच नका असं नाही, उत्सव जरूर करा, मात्र तो उत्सव करत असताना आपण आपल्या अंतःकरणापासूनचं शुद्ध प्रेम भगवंतापर्यंत पोहोचविण्याची काळजी घ्या.
एखाद्या वेळेला भपकेबाजी, बेगडी आरास थोडी कमी झाली तरी चालेल, परंतु आपलं अंतःकरण भगवंताच्या पायापाशी उत्सवाच्या निमित्तानं गेलं पाहिजे, एवढी काळजी मात्र नक्की घ्यावी. नाही तर ती स्त्री जसं आपलं मूल छान दिसावं म्हणून त्या मुलाला भारी भारी कपडे घालायची, सोन्या मोत्याचे दागिने घालायची, चांदीच्या पाळण्यामध्ये निजून ठेवायची, पण या सगळ्यात दूध पाजायचं मात्र विसरून जायची. तशी अवस्था आपली होता कामा नये. तशी अवस्था जर आपली झाली तर आपला परमार्थ फुकाचा झाला. म्हणून मुख्य काय तर आपलं प्रेम भगवंतापर्यंत पोहोचवलं पाहिजे. हा बोध या रूपक कथेच्या माध्यमातून आपणा सर्वांना मिळतो. श्रोते हो, आणखीन एक रूपक कथा आज आपण पाहणार आहोत. या रूपक कथेचं नाव आहे हात्रे बागुलबुवा. एक गृहस्थ व त्याचा 5 वर्षांचा लहान मुलगा खोलीमध्ये निजले होते. अपरात्री मुलगा जागा झाला आणि अंधार असल्यामुळं घाबरला. त्यानं वडिलांना उठवलं आणि सांगितलं, बाबा तो पहा बागुलबुवा, तो कोपऱ्यात उभा आहे, त्याला काठीनं मारून टाका. वडील म्हणाले, बेटा तिथे कोणी नाही. पण मुलगा ऐकेना. तेव्हा वडिलांनी काठी घेतली आणि हात रे बागुलबुवा असं म्हणून कोपऱ्यात मारली. त्यामुळं मुलाचं समाधान झालं. गोष्ट संपली. या रूपक कथेचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज आपल्या निरूपणातून असं सांगत असत की विषयामधील सुख आणि दुःख ही आपल्या कल्पनेनेच उत्पन्न केलेली आहेत. अज्ञानाच्या अंधारामध्ये आपल्या कल्पनेनं, देहबुद्धीच्या पोटी उत्पन्न झालेल्या कल्पनेनं आपण दुःख भोगतो. हे खरे म्हणजे वस्तुतः नाहीच, ते घालवण्याचा आपण प्रयत्न करीत जन्म घालवतो. जे खरं नाहीये, म्हणजे अस्तित्वातच नाहीये, वास्तवातच नाहीये, ते घालवण्यासाठी आपण आयुष्यभर प्रयत्न करतो. जो बागुलबुवा नव्हताच त्याला कसा मारायचा? म्हणून संत आपली कशी तरी समजूत घालतात. म्हणून संत काय सांगतील ते आपण ऐकलं पाहिजे. आयुष्यभर आपण कोणती ना कोणती चिंता वाहतो, कोणतं ना कोणतं दुःख उपभोगतो. ही चिंता, हे दुःख आपण देहबुद्धीच्या नादी लागल्यानं आपल्यापर्यंत येतं. आपण त्यामुळं देहबुद्धी किंवा देह म्हणजेच मी हे आपण सोडावं. देहाच्या पलीकडे कुणीतरी मी आहे. बाहेर 10 दिशा आहेत, मात्र आतमध्ये जाणारी, अंतःकरणाकडे जाणारी एक 11वी दिशा आहे. ती 11वी दिशा आपली आत्मबुद्धी जागृत करणारी आहे आणि ही आत्मबुद्धी जागृत करण्याचं काम साधू संत करतात, सद्गुरू करतात. म्हणून सद्गुरू जे सांगतील ते आपण ऐकावं. फुकाच्या बागुलबुवाला घालविण्याकरता जन्मभर कष्टत राहणं काही योग्य नाही, असा बोध श्रीब्रह्मचैतन्य महाराज या रूपक कथेच्या माध्यमातून आपल्याला देतात.
आणखीन एक बोधकथा पाहूयात. या बोधकथेचं नाव आहे नागिण मारून टाका. एका शेतामध्ये एक मोठी नागिण होती. तिची वीण पुष्कळ असल्यामुळं जेव्हा पाहावं तेव्हा त्या शेतामध्ये जिकडं तिकडं तिची पिल्लं दिसायची. रोज त्या पिल्लांना मारता मारता शेतकरी कंटाळून गेला. शेवटी एक वारकरी बुवा त्यांच्या गावात आला असता शेतकऱ्यानं ही गोष्ट त्याला सांगितली. बुवा म्हणाला, याला उपाय एकच आहे, त्या पिल्लांची आई जी नागिण तिला मारल्याशिवाय हा त्रास चुकायचा नाही. शेतकरी म्हणाला, बुवा तिला कशी मारायची? बुवा म्हणाला, तिच्या बिळामध्ये गरम पाणी सोडा म्हणजे ती आपोआप मरून जाईल. शेतकऱ्यानं तसं केलं आणि त्याचा त्रास कायमचा बंद झाला. ही गोष्ट ब्रह्मचैतन्य महाराज आपल्या निरूपणात सांगत असत आणि त्यानंतर या गोष्टीचं तात्पर्य ते असं सांगायचे की आपली वासना ही नागिण आहे, ती जोपर्यंत आपल्या अंतःकरणरूपी शेतात आहे तोपर्यंत कर्म म्हणजे तिची पिल्लं उत्पन्न होणारच. म्हणून कर्म नाहीसं करण्यासाठी त्याचं मूळ असणारी जी वासना नावाची नागिण आहे तिला आपण मारलं पाहिजे. वासनेला खतपाणी घालू नये. विषय भोगाबद्दल सुखदुःख करणं म्हणजे तिला खत पाणी घालणं होय. वासना आतमध्ये खोल आहे, तिच्यापर्यंत पोचणारं भगवंताच्या नामाचं गरम पाणी आपण सोडावं म्हणजे ती तडफडून मरून जाईल आणि मग कर्मरूपी तिची पिल्लांची पैदास आपोआप थांबेल. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी या रूपक कथेतनं खूप मोठा बोध आपल्याला दिलेला आहे. वासना आणि त्या वासनेला खत पाणी घालणारा साधक त्याला कर्म आणि कर्मबंधन काही चुकणार नाही. म्हणून साधकाने वासनेला वाढवू नये. विषयोपभोगाबद्दल सुखदुःख करणं म्हणजे वासनेला खत पाणी घालणं. आपली इच्छा अंतःकरणातली निर्माण झाली किंवा एखादी गोष्ट घडली, त्या गोष्टीतनं मला सुख झालं किंवा मला दुःख झालं, ही भावना, या भावनेला कुरवाळणं म्हणजे वासनेला खत पाणी घालणं. मग वासनेला खतपाणी घालायचं नसेल, वासना मुळातून मारून टाकायची असेल तर काय करावं? तर म्हणाले तिच्यावर ते भगवंताच्या नामाचं गरम पाणी सोडावं, म्हणजे ती वासना तडफडून मरून जाईल. भगवंताचं नाम हा अध्यात्मातला सर्वश्रेष्ठ उपाय आहे. बाकी सगळी साधनं शेवटी नाम या साधनावर ते येऊन थांबतात.
तुम्ही नामस्मरण जेवढं जास्त कराल, नामानुसंधान जेवढं जास्त ठेवाल, नामजप जेवढा जास्त कराल, तेवढी तुमची वासना क्षीण होत जाईल आणि तुमचं वासुदेवाच्या चरणी, भगवंताच्या चरणी मन लागेल आणि भगवान तुमच्यावर ते कृपा करून तुमचा उद्धार होईल, असा बोध या रूपक कथेच्या माध्यमातून आपल्याला मिळतो. श्रोते हो, नामासारखं सोपं साधन आपल्या सद्गुरूंनी आपल्याला दिलंय आणि ते परोपरीनं या न त्या प्रकारे अंतःकरणाच्या कळव्यातनं आपल्याला विनवणी करून सांगतात की नाम घ्या, नाम घ्या, नामानुसंधानात राहा, नामस्मरण करा. कशासाठी? तर तुमच्या माझ्या ऐहिक आणि पारलौकिक कल्याणासाठी त्यांनी नाम हे साधन आपल्याला दिलेलं आहे. म्हणून सर्वांनी नाम हे साधन प्राणाच्या पलीकडे सांभाळावं अशी विनंती मी आपल्याला या रूपक कथेच्या माध्यमातून करतो. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या या रूपक कथा आपण अशाच आगामी भागामध्ये बघणार आहोत. आजच्या रूपक कथा तुम्हाला कशा वाटल्या यावर तुमची प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला लिहून कळवा. तुमचं नाव आणि गाव सुद्धा आम्हाला लिहून कळवा. gurukul_shiksha यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते आपोआप प्राप्त होईल. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचे सर्व भाग ऐका, अनेक लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे महाराजांचं चरित्र आणि महाराजांचं वाङ्मय अनेकांपर्यंत पोचविण्याच्या कामामध्ये तुमची आम्हाला मदत होईल. आजचं झालेलं चिंतन, आजची झालेली वाङ्मय सेवा महाराजांच्या पायावर ते वाहूयात, रामरायाच्या पायावर ते वाहूयात आणि उद्या पुन्हा याच वेळेला महाराजांच्या सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीता कांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.